तुम्हा बहादर जनतेला मला शाबासकी द्यायची आहे. ज्याही ताकदीने तुम्ही या ठिकाणी आलात आणि या बी बावीस गावामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही ज्या ताकदीनं उभा राहिला, नुसता तुम्हीच नाही, माझ्या या माता माऊली सुद्धा गावाच्या गाव खरं तरी संघर्ष यात्रा काढण्यापूर्वी माझ्या मनामध्ये अनेक विचार होते. पहिल्यांदा माझं मी मलाच विचारत होतो, तू पहिल्यांदा प्रामाणिक आहे का? तुझ्यामध्ये ती धमक राहिली का? तुला इथल्या बावीस गावातल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यामधला दुःख सहन करायची तुझ्या अंगामध्ये ताकद आहे का? इथल्या शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलाच्या डोळ्यामध्ये उद्याचं दिसणार भविष्य अधोरेखित करण्याची तुझ्यामध्ये हिंमत आहे का? मी चालत का निघालो? पहिल्यांदा मी प्रामाणिक झालो पाहिजे. माझ्या पायाला चटके बसले पाहिजेत, माझ्या पायाला फोड आले पाहिजेत. मी कुठं झोपणार आहे माहित नाही, मी कुठं आंघोळ करणार आहे मला माहित नाही, कुणी काय व्यवस्था केली हे मला कधी सांगितलं नाही. पण मी ठरवलं की दर पंधरा वीस किलोमीटरला आपला मुक्काम करायचा. आणि गेली तीन चार महिने या दुष्काळी लोकांच्या मनामनामधला हा जो संघर्ष आहे, हे जे दुःख आहे, हे जे दैन्य आहे, हे जे दारिद्र्य आहे, त्याचं हृदय रडते. हे शब्दबद्ध केलं पाहिजे, हे गावागावात जाऊन मांडलं पाहिजे, तिथल्या माणसाला उठवलं पाहिजे.